सोलापूर शहरात सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्र इथून गेल्या बारा दिवसांपासून पाणी पुरवठा होणाऱ्या पाण्याचा रंग फिकट पिवळसर असल्यानं त्याची तपासणी करून आवश्यक त्या उपाययोजना करून त्याचं निराकरण करण्यात आलेलं आहे.
उजनी धरणात सध्या अत्यल्प पाणीसाठा असल्यानं आणि यावर्षी धरण संपूर्ण क्षमतेनं भरलं नसल्यानं, धरणातील गेल्या वर्षीचं पाणी असल्यानं त्यामध्ये शेवाळाचं प्रमाण खूप असून या कच्च्या पाण्याची गुणवत्ता खराब असल्याचं निदर्शनास आलं आहे. नदीमध्ये दहा ते बारा मार्चपर्यंत पुढील आवर्तन सोडण्यात येणार असल्यानं धरणातील पाण्याची गुणवत्ता आणखी खालावण्याची शक्यता नाकारता येत नसल्यानं पूर्व उपाययोजना करण्यासाठी National Environment Engineering and Research Institute यांच्याकडील शास्त्रज्ञांना बोलावून दोन आणि तीन मार्च रोजी उजनी धरणातील टाकळी इंटेकवेल, जलशुद्धीकरण केंद्र, कंझ्युमर एंड आणि एस टी पी येथील सर्व ठिकाणच्या पाण्याचे सॅम्पल तपासून पुढील उपाययोजनांसाठी त्यांच्याकडून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शास्त्रज्ञांनी सर्व ठिकाणचं पाणी तपासून सोलापूर शहराला होणारा पाणीपुरवठा पिण्यायोग्य असल्याचं सांगितलं आहे. भारतीय मानांकन संस्थेनं ठरवून दिलेल्या पाण्यामधील घटकांच्या परिमाणानुसारच सोलापूर शहरातील पाण्यामध्ये आढळून येणाऱ्या घटकांचे परिमाण आहेत. त्यामुळं शहरातील पाणी पिण्यायोग्य आहे. सोलापूर शहरातील पिण्याच्या पाण्याचा पी एच सेवन पॉईंट एटच्या दरम्यान आहे. हे पाणी अल्कलाईन असल्यानं मानवी शरीराला उत्तम आहे. पाण्याचे टी डी एस हे एक हजार दोनशे छप्पन्न इतके आहे. ते भारतीय मानांकन संस्थेनं ठरवून दिलेल्या मर्यादेत असून ते पिण्यायोग्य आहे. सोलापूर शहरातील नागरिकांनी येत्या काळात खबरदारीची उपाययोजना म्हणून पिण्याचं पाणी हे उकळून आणि गाळून प्यावं असं आवाहन सोलापूर महानगरपालिकेकडून करण्यात आलं आहे.